नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. घोणस, नाग व मांडूळ या जातीच्या सापांना मिळाले जीवदान. एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या सदस्यांनी दिले जीवदान. एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या सदस्यांनी एकाच दिवशी तीन सापांना जीवदान दिले. Digras शहरात विषारी नाग, भीमनगर येथे घोणस व मांडवा येथे मांडूळ जातीच्या सापांना जीवदान मिळाले. सध्या साप निघण्याच्या भरपूर घटना घडत असून साप आढळल्यास पंच्याण्णव सत्तावीस अडुसष्ट सत्तावीस एकोणऐंशी या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन निशांत बनसोड, सुमित हातागळे व योगेश जाधव यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.